Nashik हे नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्रबिंदू राहिलेलं शहर आहे. मात्र याच नाशिकमुळं आता भारतीय जनता पक्षाचे संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन स्वतःच संकटात सापडलेत की काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण नाशिकमध्ये भाजपसाठी दिलेला 100 प्लसचा दावा प्रत्यक्षात गाठणं आता काहीसं अवघड होऊ शकतं, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नाशिकमध्ये नेमकं असं काय घडलं ज्यामुळे गिरीश महाजन यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले किंवा ते संकटात सापडलेत आणि अडचणीत आहेत? नेमकं काय झालंय, चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. खरं तर नाशिकच्या पालकमंत्री पदावरून वाद सुरू असतानाच कुंभमेळ्याचं नेतृत्व कोणाकडे जाणार यावरही मोठ्या चर्चा सुरू होत्या. त्यातच महापालिकेचं नेतृत्व कोण सांभाळेल यावर देखील राजकीय गोंधळ पाहायला मिळत होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर कुंभमेळा असो वा महापालिकेची निवडणूक या दोन्हीच्या नेतृत्वाची सूत्र गिरीश महाजन यांच्याकडे सोपवण्यात आली. मात्र यंदा नाशिक महापालिकेची लढत अत्यंत गुंतागुंतीची ठरणार आहे, कारण भाजप स्वतंत्रपणे निवडणूक लढवतोय, शिंदे गटाची शिवसेना स्वतंत्र आहे, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट एकत्र आलेत, तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस ही स्वतंत्र मैदानात उतरली आहे. अशा बहुपक्षीय लढतीत भाजपचं नेतृत्व गिरीश महाजन यांच्याकडे असलं तरी नाशिकमध्ये भाजपसाठी सोपं गणित राहिलेलं नाही आहे आणि त्यामुळेच महाजन यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची आणि कसोटीची ठरणार असल्याचं चित्र आहे. आता बघा, 2017 मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत महाजन यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यावेळी त्यांच्याकडे नाशिकचं पालकमंत्रीपद होतं. त्या निवडणुकीत त्यांनी 60+ ची घोषणा केली होती आणि 66 नगरसेवक निवडून आले होते. आणि यंदा त्यांनी नाशिक महापालिकेत 80हून अधिक जागा निवडून आणणार असल्याची घोषणा केली आहे खरी, पण अडचणी त्यांची पाठ सोडत नसल्याचं चित्र दिसते. घोषणा झाल्यावर भाजपमधील कार्यकर्ते तसेच पदाधिकाऱ्यांमध्ये नव्याने उत्साह संचारला खरा, पण नंतर नाराजी नाट्य आणि अनेक घडामोडी घडल्याचं पाहायला मिळालं. 2017च्या निवडणुकीत भाजपचे 67, शिवसेनेचे 34, काँग्रेसचे 6, राष्ट्रवादीचे 6, मनसेचे 5 तर इतर अर्थात अपक्ष 5 उमेदवार निवडून आले होते. यंदाची निवडणूक मात्र किंवा जो निकाल येणार आहे तो सांगणं किंवा अंदाज दर्शवणं कठीण होणार आहे. याचं कारण म्हणजे भाजपमध्ये झालेली बंडखोरी आणि ती शमवणं महाजनांना अवघड गेले. यंदा निष्ठावंतांना डावलून भाजपनं नाशिकमध्ये 33 आयात उमेदवारांना संधी दिली. खरं तर अवघ्या महाराष्ट्रानं पाहिले की भाजपनं अनेक उमेदवारांना आयात केलं आणि आयात केलेल्या उमेदवारांना उमेदवारी देण्यात आली, ज्यामुळे निष्ठावंत कार्यकर्ते दुखवले गेले. कोणी कोणी सदस्यत्वाचा राजीनामा दिला तर कोणी अपक्ष म्हणून बंडखोरी करत मैदानात उतरल्या. नाशिकमध्ये देखील हीच परिस्थिती झाली आहे. 33 आयात उमेदवारांना संधी दिल्यानं बंडखोरी वाढली आहे. इतकंच नव्हे तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये अनेक घडामोडी घडल्या. त्यातल्या महत्त्वाच्या म्हणजे बडगुजर विरुद्ध शहाणे हे प्रकरण गाजलं.
शिवाय डिसेंबरमध्ये झालेला दिनकर पाटील यांचा प्रवेश, यामुळे नाराज झालेल्या देवयानी फरांदे आणि त्यांच्या डोळ्यात आलेले अश्रू. आता या सगळ्या घडामोडींचा परिणाम या निवडणुकीत होणार आहे हे नक्की. आता या दोन घटनांबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. झालं काय, तर भारतीय जनता पक्षानं प्रभाग क्रमांक 25 मधून शिवसेना ठाकरे गटातून भाजपमध्ये आलेले माजी नगरसेवक सुधाकर बडगुजर यांना उमेदवारी दिली आणि मग त्यांच्या पत्नी हर्षा बडगुजर यांना आणि त्यांच प्रभागातून बडगुजर यांचे चिरंजीव दीपक बडगुजर यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केला बंडखोरी करत. दुसरीकडे भाजपच्या अधिकृत यादीत माजी नगरसेवक मुकेश सहाने यांचंही नाव होतं, त्यांनाही एबी फॉर्म देण्यात आला होता. मात्र प्रत्यक्ष अर्ज दाखल करताना आधी बडगुजर कुटुंबातील उमेदवारांनी एबी फॉर्मसह अर्ज दाखल केला आणि मग काय, छाननीत मुकेश शहाणे यांचा अर्ज बाद झाला. त्यानंतर नाशिक चांगलंच चर्चेत आलं होतं. सुनील केदार यांनी कोर्टात या प्रकरणी धावी घेतली होती, पण तरीही शहाणेंचा अर्ज बाद झाला. अर्ज बाद झाल्यानंतर आपण भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत, आपल्या विरोधात पक्षात आलेल्या नव्या लोकांनी षडयंत्र रचले, विधानसभा निवडणुकीच्या निकालाची पुनरावृत्ती करून दाखवू असं खुलं आवाहन शहाणे यांनी सुधाकर बडगुजर यांना दिले आणि ते अपक्ष म्हणून मैदानात उभे आहेत. यापूर्वी 25 डिसेंबरला झालेला पक्षप्रवेश तोही महाजनांच्या उपस्थितीत हा देखील चांगला चर्चेचा विषय ठरला. महाजनांच्या उपस्थितीत उबाठा शिवसेनेचे माजी महापौर विनायक पांडे, मनसेचे माजी महापौर व उबाठा नेते यतीन वाघ, काँग्रेस नेते शाहू खैरे, मनसेचे माजी आमदार नितीन भोसले आणि महत्त्वाचे म्हणजे मनसेचे स्थानिक नेते दिनकर पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. खरं तर यतीन वाघ आणि दिनकर पाटील यांच्या प्रवेशाला भाजपचे आमदार देवयानी फरांदे यांचा तीव्र विरोध होता. मात्र तरीही त्यांच्या या विरोधाला डावलून त्यांनी पक्षात प्रवेश घेतला किंवा त्यांना पक्षात प्रवेश करून घेतला आणि पक्ष सोडून कुठे जाऊ नका अशी साधी महाजनांनी या पक्षप्रवेशावेळी घातली बरं का. आणि म्हणूनच या प्रवेशाला आपला विरोध असल्याने अनुपस्थित राहून देवयानी फरांदे यांनी निषेध दर्शवला. एवढंच नव्हे तर याबाबत माध्यमांशी बोलत असताना देवयानी फरांदे यांना अश्रू अनावर झाले होते. या पक्षप्रवेशामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय होतो असंही विधान त्यांनी केलं होतं. आता या पार्श्वभूमीवरच या प्रवेश सोहळ्यापूर्वी भाजप कार्यालयाबाहेर हा व्होल्टेज ड्रामा देखील पाहायला मिळाला. अनेक कार्यकर्त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्या समोरच घोषणाबाजी करत आपली नाराजी व्यक्त केली होती आणि कार्यालयाला गर्दी देखील केली होती. यावरच बोलताना गिरीश महाजन म्हणाले होते, नाशिक महापालिकेसाठी तिकीट 122 आहेत, या तिकिटाचं सगळ्यांनाच वाटप झालं पाहिजे हे बघावं लागतं, त्यामुळे ही सर्व तिकीटं आम्हालाच भेटली पाहिजेत. अर्थात जुन्या कार्यकर्त्यांना असंही करता येणार नाही. यामध्ये काही नवीन आलेले कार्यकर्ते हे अपेक्षेने आलेले असतात, त्यांचं काही कमिटमेंट असतं, त्यामुळे मला असं वाटतं की या गोंधळाचा प्रकार होताच कामा नये. अशा प्रकारे हातघाईवर येणं हे चुकीचं आणि दुर्दैव आहे असं म्हणालं. म्हणजे जो प्रकार त्या वेळी झाला, कार्यकर्त्यांनी त्यांना अडवलं, कार्यालयाच्या बाहेर घेराव घातला, त्याची चौकशीही केली जाईल आणि नवीन आयात आलेल्या उमेदवारांना संधी दिली जाईल हे स्पष्ट केलं होतं आणि तशीच ती संधी दिलीही गेली. त्यामुळे इतके वर्ष पक्षासोबत असणारे कार्यकर्ते दुखावले गेले आणि अनेकांनी अपक्ष फॉर्म भरला, ज्यामुळे भाजपची अडचण झाली. मोठ्या प्रमाणात बंडखोरी झाली आहे आणि ही बंडखोरी अशीच राहील तर आपल्या पक्षाला याचा तोटा सहन करावा लागतो हे गिरीश महाजनांच्या लक्षात आलं. आणि उमेदवारीचा जो अर्ज आहे तो माघार घेण्याच्या दिवशी गिरीश महाजनांनी कार्यकर्त्यांची भेट घेतली, त्यांच्याशी संवाद साधला आणि अर्ज मागं घेण्याची विनंती केली. मात्र या प्रयत्नांना महाजनांना थोड्या प्रमाणात यश आलं. म्हणजे प्रभाग क्रमांक 25 मधून दीपक बडगुजर आणि हर्षा बडगुजर यांनी अर्ज माघारी घेतला. त्यानुसार 25 मधील 2 जागांवर पक्षानं क गटातून भाग्यश्री ढोमसे व ड गटातून प्रकाश अमृतकर यांना पुरस्कृत केलं. पण काही लोकांनी मात्र अर्ज मागे घेतले नाहीत. म्हणजेच प्रभाग क्रमांक 19 मध्ये दीपक बडगुजर यांनी माघार घेतली नाही. भाजपचा एबी फॉर्म मिळालेले माजी नगरसेवक हे देखील मुकेश सहाणे यांनी देखील अपक्ष म्हणून अर्ज कायम ठेवत बंडखोरी केली. तसेच प्रभाग क्रमांक 1 मधून अमित घुमे, 3 मधून रुची कुंभारकर, 6 मधून सुनीता काकड, 10 मधून शशिकांत जाधव आणि प्रभाग क्रमांक 29 मधून मुकेश सहाणे यांनी अपक्ष अर्ज दाखल करत ही बंडखोरी कायम ठेवली आहे. शिवाय कमलेश बोडके, अशोक मुर्तडक, सतीश सोनवणे, गणेश मोरे यांनी देखील भाजप उमेदवारांसमोर आव्हान उभं केलंय. त्यामुळं पक्षातीलच हे उमेदवार बंडखोरी करतायत म्हणजे कुठंतरी त्यांना त्यांची ताकद माहीत असेल, म्हणूनच पक्षानं फॉर्म न दिल्यामुळं त्यांनी बंडखोरी केल्याचं पाहायला मिळते. आणि ही बंडखोरी कुठंतरी भाजपला अवघड आणि थोडीशी तोटा देणारी ठरू शकते. खरं तर प्रयत्न महाजनांनी केला या सगळ्यांना समजावण्याचा, त्यांची मनधरणी करण्याचा, मात्र त्याचा उपयोग झालेला नाही आहे. त्यामुळे नाशिक महापालिकेच्या निवडणुकीत संकटमोचक असणारेच गिरीश महाजन सध्या या बंडखोरीमुळे संकटात अडकलेत की काय असं विचारलं जातंय. यावर तुमचं मत काय? ही बंडखोरी भाजपच्या अंगलट येईल की भाजपलाच फायदा होईल आणि इतर पक्षांना तोटा होईल? आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.